सन्माननीय माननीय आदरणीय भारतीय जनता पार्टीचे नेते श्री दादा बोराळकर यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सोबतच आमचे ॲडव्होकेट अतुलजी कराड साहेब, शेख हाफिज कामगार आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष शेख सलीम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जालिंदरदादा शेंडगे, लक्ष्मणजी शिंदे, लोकविकास नागरी बँकेचे अध्यक्ष विनायकरावजी गवळी, निलेश सोनवणे सर, गरुड झेप, नगरसेवक भगवानदादा नरवडे, नगरसेवक कचरू घोडके, सन्माननीय जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, लक्ष्मण लावळे पाटील, माधव उगाले, गणेश नागरे, बद्रीनाथ ठोंबरे, दीपक ढाकणे, श्रीनिवास कुलकर्णी, तेजस व्यवहारे, विश्वाचार्य आव्हाड, बालाजी मुंडे, सन्माननीय नगरसेवक या सन्मान मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सोबतच सहदेव आराग, राधाकिशन गायकवाड, नगरसेवक साहेब बाबा तायडे साहेब, शंकरांना म्हात्रे, राजू खरे, विश्वनाथ स्वामी साहेब, भाऊसाहेब ताठे, जयश्रीताई चुळेकर, मीनाक्षी बोर्डे, सोरांजली सावरकर, सुनील जगताप, रामचंद्र नरोटे,
अध्यक्ष सन्माननीय देवीदास कोळ कोळेकर, ऑल इंडिया अ, संघाचे मराठवाडा अध्यक्ष राजू प्रधान, त्याचबरोबर पत्रकार अल्ताफ भाई खान, ज्येष्ठ पत्रकार गजानन बोर्डे यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. ये नाही आहे.
छत्रपती संभाजीनगरचं आदर्श असं व्यक्तिमत्व, आपल्या भारत देशाचे माजी वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा.
सन्माननीय नगरसेवक प्रल्हादजी निमगावकर यांचं सुद्धा स्वागत.
सन्माननीय राजूदादा खरे हे सुंदर असं गीत आपल्याला या ठिकाणी ऐकवणार आहेत. राजूदादांना मी विनंती करतो की आम्हाला कोणाला वर येऊ नका. हे बघा, सगळ्यांचा सत्कार स्वीकारला जाणार आहे, फक्त दोन मिनिटं जास्त लागतील. आपण एवढ्या वेळानं थांबलात, आपण सर्वांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो, पण खाली थांबा.
स्टेजच्या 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 डाव्या साईडने आपल्याला यायचे आणि उजव्या साईडने उतरायचं. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे.
युनायटेड मंडळाच्या मान्यवर प्रमुख भारतीय जनता पार्टी मुंबई या ठिकाणी
महानगर महानगरपालिकेचे अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त रवींद्रजी निगम यांचं सुद्धा आगमन झालंय. त्यांना सन्माननीय माणूस आणि केरकर सर क्रीडा वैद्यकीय आहे, त्यांचंही सुद्धा आहे. सर, यांचं सुद्धा आगमन झालंय. आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण स्वागत करून झाल्यानंतर या ठिकाणी लॉकडाऊनची जी व्यवस्था केली आहे, कृपया इकडे आहे. कृपया कृपया स्टेजवर कृपया गर्दी करू नका. या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका देवीदास कोळेकर, देशपांडे, आई वाघ महाराज, सर्व ठाकरे ही सर्व मंडळी, आमचे मित्र सन्माननीय तक्रारदार विजयजी धुमे यांचं सुद्धा स्वागत आहे.
सन्माननीय मान्यवर या ठिकाणी आगमन झालं.
ॲडव्होकेट राहुल कांबळे यांना सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण मंगळकारांच्या मार्गात यायचं आहे हॉलच्या बाहेर.
उजव्या साईडला, उजव्या साईडला आपण या ठिकाणी एक विनंती आहे की आपापल्या आनंदाने जागा व्हा. सर्वांना कार्यक्रम होतोय थोडासा. सन्माननीय अनिल भाऊ म्हात्रे, भारतीय जनता पार्टी सदस्य, श्री साहेबांची कदम, यांचं सुद्धा स्वागत. राजेंद्र मेदावाले, पतित पावन संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र मेदावाले, त्यांनी उत्तरवाडी शिखर मंडळाचे सर्व पदाधिकारी सन्माननीय राहुल सिंह सन्माननीय गायकवाड सर, आपलं सुद्धा स्वागत आहे. आमचे मित्र सन्माननीय हमारे काका, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. संतोषजी, आपलं सुद्धा स्वागत आहे. थोडीशी गर्दी थोडी कमी करायची आहे.
कृपया विनंती आहे, गर्दी करू नका. सर्वांचं स्वागत या ठिकाणी स्वीकारलं जाणार आहे.
साहेब, तुमच्या स्वागताचा आणि शुभेच्छा या
कृपया विनंती आहे, मंचावर गर्दी करू नका. आपण सर्वांचं स्वागत या ठिकाणी स्वीकारणार आहोत, त्यामुळे गर्दी करू नका, कृपया विनंती आहे.
प्रत्यक्ष भेटणार आहेत. वैजापूरहून आलेले भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी मित्र गिलोळे यांच्या आशीर्वाद
याच्यामुळे.
नेते विजयभाऊ अवतरे साहेबांचा स्टाफ,
मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा उपाध्यक्ष. आज आमचे नेते अ, एकदम छान नेतृत्व ज्यांचं आहे, संयमशील व्यक्तिमत्व, डॉक्टर भागवतजी कराड, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे.
सन्माननीय संतोषजी बिडवे यांचं सुद्धा आगमन झाले, यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
त्यांच्या वाढदिवसाची आम्हाला आज पर्वणीच मिळालेली आहे. संभाजीनगरच्या इतिहासामध्ये खासदार साहेब पहिले आहे की भारतीय जनता पार्टीचं खासदार दिल्लीपर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या अडीच वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात त्यांनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या नेत्याला शहरात आणलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलं की बागेश्वर धाम सारखं अद्वितीय कार्यक्रम इथे झालेला आहे आणि मोठे मोठे नेते इथे आलेले आहे. गॅसच्या पाईपलाईनचं एवढं मोठं प्रकल्प साहेबांच्या नेतृत्वात शहरात आलेला आहे.
सन्माननीय तांदळे सर, क्रीडा अधिकारी, सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी तांदळे सर
आमची पुढेही इच्छा आहे की साहेब येणाऱ्या काळात परत खासदार हो आणि परत मंत्री हो आणि संभाजीनगरला खरोखर खूप चांगले दिवस येवो.
यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
येणाऱ्या काळात हे शहर औद्योगिक शहर होणारच आहे, स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी आहेच, पण जेव्हा साहेब आमचे खासदार आणि मंत्री असेल तर ते एक वेगळंच आमच्यासाठी पर्वणी असेल.
कोणी राहिलं असेल कृपया त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. साहेब अगदी काहीच वेळ आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत, त्यानंतर त्यांना कौटुंबिक कार्यक्रमासाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे.
अडीच वर्षात आम्ही खरोखर दिल्लीचे नेतृत्व कसे असतात हे आम्ही साहेबांच्या निमित्ताने इथे बघितलेलं आहे.
सन्माननीय वार्ताहर
परत एकदा सर्व महिलांच्या वतीने मी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
रामभाऊ, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव आणि साहेब असंच नेतृत्व करत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सन्माननीय कुणालजी ओंबासे, पुण्याचे उद्योजक, आपलं सुद्धा.